नमस्कार मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी चीज गार्लिक ब्रेड एकदम टेस्टी आणि यम्मी दिसते ना, तर चला अधिक वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी इथे मी भरपूर लसूण सोलून घेतलेला आहे. शेगडीवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. अर्धी वाटी लसूण आपल्याला इथे तळून घ्यायचा आहे. तर गरम तेलामध्ये लसूण टाकल्यानंतर आहे ना मीडियम फ्लेमवरतीच तळायचा आहे, खूप जास्त हाय फ्लेमवरती तळायचा नाही आहे. छान आतपर्यंत लसूण आहे ना शिजला जातो. 5-1 मिनिटाने लसूण तळून घेतल्यानंतर ब्राऊन रंग येतो. तर अशा प्रकारे लसूण आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. काट्याच्या चमच्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने लसूण आहे ना गरम गरम असतानाच बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी बटर घेतलेलं आहे, अंदाजे 3 किंवा 4 चमचे बटर घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा ओरिगॅनो टाकायचा आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण बारीक कापून टाकू शकता. तर अशा प्रकारे हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बटर फ्रीजमध्ये असेल तर जरा वेळ आहे ना ते बाहेर ठेवायचं, म्हणजे पटकन वितळलं जातं. आता हे चांगलं मिक्स झालं आहे. आपल्याला पाव किंवा ब्रेड घ्यायचा आहे, तर इथे मी पावच घेतलेला आहे, तुम्ही ब्रेड पण घेऊ शकता. वरचा भाग आहे ना कापून घ्यायचा आणि यावरती आपल्याला लसूण आणि बटर एकत्र केलेलं बॅटर लावायचं आहे. पूर्ण पावाला लावून घ्यायचं आहे, सुरीने चमच्याने अशा प्रकारे सर्व बाजूने लावून घ्यायचं. आता यावरती आपल्याला मोझरेला चीज टाकायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी मोझरेला चीज घेतलेलं आहे. इथे तुम्ही चीज क्यूब पण किसून टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व काही पावावरती टाकायचं आहे, पूर्ण पसरवून घ्यायचं. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही हा चीजी गार्लिक ब्रेड घरच्या घरी करू शकता. कमीत कमी साहित्यामध्ये होतो आणि याला बिना ओव्हनचं पण आपण करू शकतो. आता इथे मी स्टीलची प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये बटर पेपर ठेवायचा आणि आपल्याला यामध्ये गार्लिक ब्रेड पण ठेवायचा आहे अशा प्रकारे. आता शेगडीवरती एखादी कढई, पॅन किंवा पातेलं काहीही ठेवा. जसं आपण केक बेक करतो ना अशाच प्रकारे याला बेक करायचं आहे. त्यामध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे, पॅन गरम करून घेतलेला आहे आधीच आणि स्टँडवरती ही प्लेट ठेवायची, प्लेटवरती झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनटं मंद आचेवरती हा ब्रेड आहे ना वाफू द्यायचा. हे बघा चीज आहे ना छान असं वितळलं आहे. आता शेगडी बंद करून टाकायची. प्लेट मी बाहेर काढून घेतलेली आहे आणि इथे मी अर्धा चमचा कुटलेली लाल मिरची गरम तेलामध्ये टाकलेली आहे. तर हे आपल्याला आता पावावरती लावायचं आहे. तर अशा प्रकारे लावल्यामुळे ना याला टेस्ट पण खूप छान भारी येते, दिसायला पण भारी दिसतो आणि चवीला एक नंबर लागलेला होता. लहान मुलांना जर खायला देणार असाल तर मिरची जरा कमी लावा, नाही लावली तरी पण चालेल. आता अशा प्रकारे हे सर्व काही मी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती थोडासा ओरिगॅनो स्प्रेड करायचा आहे आणि आपल्याला गार्लिक ब्रेड आहे ना आता कट करायचा आहे. सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला आहे ना 1 इंचावरती काप द्यायचे आहे. तर खूप छान मस्त हा गार्लिक ब्रेड झालेला होता. नक्की करून बघा, रेसिपी तुम्हाला आवडेल. अशा प्रकारे मधोमध एक काप दिल्यानंतर मी तुम्हाला आहे ना तोडून पण दाखवते. मस्त असा चीजी चीजी गार्लिक ब्रेड झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.